छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखे हुबेहूब दिसणारे वीर शिवा काशीद यांच्याविषयी थोडीशी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. शिवा काशीद यांचा जन्म नेबापूर या गावात झाला होता. ते नाभिक कुटुंबात जन्मले होते. त्यांची शारीरिक बांधणी मजबूत होती. ते कुस्ती, दानपट्टा आणि गड चढणे यामध्ये ते निपुण होते. त्यांची दिसण्याची शैली आणि चेहरा हुबेहूब छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखी होती, ज्यामुळे ते गुप्तहेर म्हणूनही कार्यरत होते. पन्हाळगडावरील सिद्धी जोहरच्या वेढ्यात छत्रपती शिवाजी महाराज अडकले होते. त्यावेळी शिवा काशीद यांनी राजांच्या पोशाखात स्वतःला सजवून राजांच्या पालखीमध्ये बसून शत्रूच्या दिशेने निघाले. शत्रूने त्यांना पकडले आणि ओळखल्यानंतर त्यांनी विचारले की तुला मरणाची भीती वाटत नाही का? त्यावर शिवा काशीद यांनी उत्तर दिले की शिवाजी राजांसाठी 1000 वेळा मरावे. हे ऐकून सिद्धी जोहरने त्यांना तलवारीने ठार केले. शिवा काशीद यांचे बलिदान हे स्वराज्य स्थापनेसाठी दिलेले एक अनमोल योगदान आहे. त्यांच्या शौर्यामुळेच छत्रपती शिवाजी महाराज सुरक्षित विशाळगड गाठू शकले आणि स्वराज्य स्थापनेसाठी पुढे जाऊ शकले. पन्हाळगडाच्या पायथ्यालाच वीर शिवा काशीद यांची समाधी उभारण्यात आलेली आहे. त्यांच्या बलिदानाची आठवण म्हणून नेबापूर येथे 125 कोटी रुपये खर्च करून स्मारक उभारण्यात आले आहे. या स्मारकात जैवविविधता उद्यान देखील विकसित करण्यात आले आहे, ज्यात पश्चिम घाट क्षेत्रात 350हून अधिक दुर्मिळ आणि संकटग्रस्त वनस्पतींची लागवड केली आहे. मित्रांनो, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर माझ्या फक्त अफलातून माहिती या यूट्यूब चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.